नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात मोठी वाढ, राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधीशी मुख्यमंत्र्यांची चर्चा, तर चालू महिन्यात निर्णय येण्याची दाट शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा विचार आता महाराष्ट्र राज्य सरकार गांभीर्याने करत आहे. राज्याच्या रोजगार धोरणात हा महत्त्वपूर्ण बदल घडविण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधीशी चर्चा करून सेवानिवृत्तीच्या वयाच्या वाढीसह विविध मागण्यांवर विचारमंथन केलेले आहे. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकार आता गांभीर्याने विचार करताना दिसून येत आहे. हा प्रस्ताव केंद्र सरकार आणि भारतातील इतर पंचवीस राज्यांच्या धर्तीवर असणार आहे, जिथे सेवानिवृत्तीचे वय आता साठ वर्ष निश्चित केले गेलेले आहे. प्रतिनिधीशी चर्चा करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यास प्राधान्य दिले जाईल असे स्पष्टपणे सांगितलेले आहे. यामुळे आता महाराष्ट्र केंद्र सरकारच्या बरोबरीने येणार आहे. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली आणि बैठकीत सेवानिवृत्तीचे वय वाढवणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह इतर मागण्यांवर चर्चा झाली. महासंघाने सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यासंदर्भात चालू महिन्यात निर्णय घेण्याची विनंती केलेली आहे. बैठकीतील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करणे. महासंघाने समितीसमोर अधिक वेळ मिळवण्याची विनंतीही केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा प्रस्ताव हा सरकारच्या विचाराधीन असून त्याचा परिणाम आता कर्मचाऱ्यांच्या सेवा योग्यतेवर दिसून येणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय वाढवण्याच्या या प्रस्तावामुळे राज्याच्या रोजगार धोरणात आता मोठे बदल घडून येणार आहे.